एक महत्त्वाची बातमी, मतं मिळवण्यासाठी नाना पटोलेंनी गिधाडाच्या वृत्तीनं वागू नये असं म्हणत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांच्यावर टीका केली आहे. अकोल्याचे खासदार संजय धोत्रे यांच्याविषयी Nana Patole यांनी केलेल्या वक्तव्यावर बावनकुळे यांनी ट्विट करत सडकून टीका केली आहे. Nana Patole यांनी घाणेरड्या राजकारणासाठी कुणाचं मरण चिंतू नये असंही बावनकुळे म्हटले.
2014 ते 2017 आणि त्या काळामध्ये जेव्हा नोटबंदी आणि जीएसटी आली त्यावेळेस मी स्वतः नरेंद्र मोदींचा आमोरसामोर विरोध केला. इथले खासदार आता तेही होते, आता जे आहेत ते वाले, ते आता व्हेंटिलेटरवर आहे, केव्हा काढतील व्हेंटिलेटर मला माहिती नाही, पण ते निवडणुकीतच काढतील.
तर या संदर्भात बावनकुळेंनी काय ट्विट केलंय ते सुद्धा पाहूयात. आमचे ज्येष्ठ नेते आणि अकोल्याचे लोकप्रिय खासदार संजय धोत्रे यांना दीर्घायुष्य लाभो त्यासाठी आम्ही सर्वजण रोज प्रार्थना करतोय. पण त्यांच्याबद्दल असे अभद्र बोलून तुम्ही त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य नागरिकांच्या मनाला वेदना पोहोचवल्या आहेत. तुम्हाला ही जनता माफ करणार नाही असं ट्विट चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेलं आहे. नाना, कावळ्याच्या शापानं गाय मरत नसते. तुम्ही भाजप विरोधात हवा तेवढा खोटा प्रचार करा, लोकांचे मतं मिळवण्यासाठी कुणासमोरही पायघड्या घालणार नाही, पण तुमच्या घाणेरड्या राजकारणासाठी कुणाचं मरण चिंतू नका असंही त्यांनी म्हटलंय. कुणाच्या मरणाची वाट बघत त्यावर पोट भरणं ही गिधाडांची वृत्ती असते असा घणाघातही चंद्रशेखर बावनकुळे यांनी ट्विटच्या माध्यमातून केलाय. केवळ मतं मिळवण्यासाठी तुम्ही गिधाडांच्या वृत्तीनं वागू नका असंही त्यांनी Nana Patole यांना म्हटलंय.